राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पात महिलांसाठी मोठी घोषणा केली आहे. सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना महिन्याला पंधरा हजार रुपये देण्यात येणार आहेत. ही योजना एक जुलैपासून सुरू करण्यात आली आहे. दरम्यान, या योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागतात, तुम्हाला या योजनेचा लाभ मिळवायचा असेल तर काय करावं लागेल याची सविस्तर माहिती या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी सुरुवातीला अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. मात्र आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तरीही चालणार आहे. त्याऐवजी महिलेकडे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला या चारीपैकी कोणतेही ओळखपत्र असल्यास ते ग्राह्य धरले जाणार आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर या बाबतीत त्यांच्या पतीचा जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला आवश्यक आहे. उत्पन्नाचा दाखलाही लागणार नाही. दरम्यान, सुरुवातीच्या काळात कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाख रुपयांच्या आत असेल तर या योजनेचा लाभ घेता येणार असल्याचे सांगितले होते. मात्र आता यामध्ये देखील बदल करण्यात आले आहे. जर तुमच्याकडे हा दाखला नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड उपलब्ध आहे त्यांना उत्पन्न दाखला या प्रमाणपत्रातून सूट देण्यात आली आहे. योजनेची मुदतवाढ आणि वयात देखील वाढ केली आहे. सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत ही एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता दोन महिने मुदत वाढवली आहे. आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करण्यात येणार आहे. दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना एक जुलै दोन हजार चोवीसपासून दर महिन्याला पंधराशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. तसेच या योजनेअंतर्गत आता एकवीस ते पासष्ट वर्षातील महिलांना प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये देण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. सुरुवातीला यामध्ये एकवीस ते साठ वर्षाची अट घालण्यात आली होती. आता यामध्ये पाच वर्षांनी मुदत वाढवण्यात आली आहे. तसेच कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरापेक्षा जास्त शेतजमीन असेल त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नव्हता. परंतु ही जमिनीची अटही आता शिथिल करण्यात आली आहे. जमिनीच्या मालकीची अट काढण्यात आली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कसा करायचा अर्ज? अर्ज करण्याची प्रक्रिया. योजनेचा अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जातील. पात्र महिलांना योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. अर्ज मंजूर झाल्यावर आधार लिंक केलेल्या बँक खात्यात रक्कम हस्तांतरित केली जाईल. या योजनेबद्दल काही अडचण येत असल्यास आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.